अंबरनाथमध्ये कल्याण लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते गावदेवी मैदान येथे संगीत व प्रकाशमय जॉगिंग ट्रॅक, छत्रपती संभाजी महाराज व्यायामशाळा, सावित्रीबाई फुले महिला स्वयंरोजगार प्रशिक्षण केंद्र, राष्ट्रमाता जिजाऊ बलोद्यान आणि राष्ट्रमाता जिजाऊ व बाळ शिवाजी राजे यांच्या शिल्पाचे अनावर देखील करण्यात आले. अंबरनाथ नगर परिषदेच्या माध्यमातून माजी नगरसेवक सुभाष साळुंखे यांच्या विशेष प्रयत्नांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यासमोरील गावदेवी मैदानाचे नूतनीकरण करण्यात आले आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते गावदेवी मैदानातील विविध विकास कामांचे लोकार्पण पार पडले. यावेळी अंबरनाथमध्ये लवकरच झिरो कॅश काउंटर देखील सुरू करण्याबाबत सूचना दिल्याचे खासदार शिंदे यांनी सांगितले.
आज सुभाषजी साळुंके आणि सुवर्णा साळुंके यांच्या पुढाकाराने या गावदेवी मैदानामध्ये छत्रपती संभाजी महाराज व्यायामशाळा, त्याचबरोबर महिलांना प्रशिक्षण केंद्र आणि त्याचबरोबर लोकांना जॉगिंग ट्रॅक आणि राजमाता जिजाऊ व बाल शिवाजी शिल्प याचं देखील उद्घाटन अनावरण या ठिकाणी आज पार पडलं. मी नगरसेवक सुभाषजी साळुंके यांचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की चांगलं काम त्यांच्या या वॉर्डमध्ये त्यांनी करून घेतलं. त्याचबरोबर बाजूलाच यू पी एस सी भवन देखील आहे, ते देखील त्यांच्याच वॉर्डमध्ये आहे, त्यांच्या पुढाकाराने हे झालेलं आहे. चांगलं काम या अंबरनाथमध्ये होत आहे याचा आम्हाला अभिमान आहे. अंबरनाथमध्ये कॉन्क्रीटचे रस्ते, मेडिकल कॉलेज, त्याचबरोबर आता हॉस्पिटल, त्याचबरोबर अंबरनाथच्या शिवमंदिरचा कॉरिडॉर, नाट्यगृह, या सगळ्या लोक लोकोपयोगी कामं जे आहेत या माननीय मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही गेले अनेक वर्ष या ठिकाणी करतोय. मी आताचे नवीन सी ओ ज्यांनी आता चार्ज घेतला गायकवाड साहेब यांना सूचना केलेली आहे की उल्हासनगरच्या धर्तीवरती जसं उल्हासनगरमध्ये पीपीपी मॉडेलवरती आपण हॉस्पिटल उभं केलं, तसंच अंबरनाथमध्ये देखील पीपीपी मॉडेलवरती झिरो कॅश काउंटर हे हॉस्पिटल उभं केला करा. त्याच्यासाठी जे काय प्रोसिजर करायची ती प्रोसिजर लवकरात लवकर करा. ज्या प्रकारे एकही रुपया उल्हासनगरच्या हॉस्पिटलमध्ये लागत नाही, तसंच जे आहे अंबरनाथच्या हॉस्पिटलमध्ये देखील लागणार नाही, असं प्रोव्हिजन जे आहे हे करा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये अंबरनाथच्या लोकांना देखील पूर्णपणे मोफत सेवा या अंबरनाथच्या हॉस्पिटलमधून मिळेल.
यावेळी मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड, आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्यासह पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.